Hello guys, today we are going to learn how to read and write English numbers. What is number, sir? Number म्हणजे अंक. पण मित्रांनो, आपल्याकडे एखाद्या विद्यार्थ्याला विद्यार्थ्याला म्हणलं, बाळा अंक वाच, तो म्हणतो सर एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस पंचवीस नव्याण्णव शंभर. अरे बाबा, तू म्हणतो हो, त्याला लिह म्हण बरं, ले बरं बाळा इथं पंच्याहत्तर लिह. तर ते काय करते म्हणते का, एखाद्या मुलाला म्हणलं पंच्याहत्तर लिह, पंचा पंचा म्हणलं की ते काय करते, आधी पाच लिहित. काय लिहिते? पाच. आणि नंतर हत्तर, हत्तर म्हणजे सात, म्हणजे पंच्याहत्तर. हे सर it is wrong. मग सर कसं लिहायचं? How to write in English? मग पंच्याहत्तर हा अंक मराठीमध्ये जरी सांगितला त्याला तर त्याच्या डोक्यात फॅक्ट बसत नाही. तुम्ही तर वाचा बरं, तुमच्या मुलाला एखादा अंक लिहावा, तुमचा लहान मुलगा आहे पहिली ते पाचवीपर्यंतचा, तर त्याला म्हणावा पंच्याहत्तर लिह, तो काय लिहितो? तिच्या अगोदर ते प प म्हणलं की पाच, म्हणून ते काय करतो पंच्याहत्तरला पाच आधी लिहितो ना त्याचा नाही. तीच आज कन्सेप्ट जी संकल्पना आहे ना विद्यार्थ्यांच्या मनामध्ये, ती आज मी तुम्हाला संपूर्ण सोल्युशन देणार आहे. म्हणून तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. कोणता विद्यार्थी असो हो, तुमचा पहिली ते पाचवीपर्यंतचा विद्यार्थी. आता बरंच काल कालच माझ्याकडे एक दुसरीला विद्यार्थी आलाय पा, त्याला म्हणलं बाळा संख्या असंच वाच म्हणलं, त्याला असं म्हणणं नाही. मग त्याला पंच्याहत्तर म्हणजे काय हे समजत असेल तर तुम्हाला हा व्हिडिओ बघणं जरुरी आहे. मग पंच्याहत्तर कसं लिहिलं? हे सात आणि हे पाच, हे झालं पंच्याहत्तर. विद्यार्थी मित्रांनो, हे आहे राईट. मग हे सर कसं शिकवा सर? माझ्या मुलाला एबीसीडी येत ना, एक दोन येतात, ते म्हणते एक दोन, पण व्हेरी गुड, एक दोन येतात त्याला. आताच कोंबड्यानं इथं बाग दिलेला आहे, त्याला पण ऐकू जाते की मी काय शिकवलं ते, लक्ष द्या. मग पहा पंच्याहत्तर म्हणजे काय, तर हे लिहित असताना त्याला संकल्पना स्पष्ट झाली पाहिजे. What is, पहा ही संकल्पना काय असते, तर विद्यार्थी मित्रांनो आपल्याला अंक लिहित असताना first of all you understand काय समजलं पाहिजे. आता मी तुम्हाला हीच महत्वाची गोष्ट सांगणार आहे की पहा आपल्याला एक महत्वाची गोष्ट आहे एकक कशाला, युनिट. आता एकक, एकक, दशक, शतक, हजार.
आता पहा आणि दस हजार एवढे हजार पण घेऊ. चला थोडक्यात घेऊ, म्हणजे तुमच्या मनामधल्या मुला मुलांच्या मनामधली संकल्पना स्पष्ट करण्याच्यासाठी आपल्याला काय करायचं आहे. आता पहा, एककला काय म्हणायचं? युनिट. दशकला tens, T N S tens दशक, आणि शतकला हंड्रेड, हंड्रेड आणि हजारला थाउजंड. सर तुम्ही लिहायले हो, पण मुलांना समजून कसं सांगा सर? आता बऱ्याच मुलांना पालक म्हणतात सर माझ्या मुलाला एक दोन म्हणता येतात हो, पण त्याला वा वाचन कर म्हणलं की सांग सांग करत नाही, चुकीचं वाचतं. एकोणचाळीस असले तर त्र्याण्णव वाचतो, बेचाळीस असेल तर चोवीस वाचतो. म्हणजे त्याच्या मनामधली जी संकल्पना आहे ना विद्यार्थी मित्रांनो, ती स्पष्ट झाली नाही. मग म्हणून आपल्याला त्या ठिकाणी इंग्रजीमध्ये विषय करत असताना युनिट्स काय आहेत, युनिट म्हणजे काय? एकक. युनिट म्हणजे काय? एकक. समजा उदाहरण सांगतो मला मित्रांनो, युनिट काय म्हणायचं पहा, एक, एक वन पेन, टू समजा इथं दोन घ्या, दोन काय बुक्स, इथं एस लावले बरोबर आहे. असं एक दोन तीन, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ, नाईन काईट, काय पण घ्या ना. म्हणजे इथपर्यंतच्या संख्या आपल्याला असं म्हणजे संख्या दाखवायच्या आणि तिथपर्यंत त्या मुलांना म्हणून घ्यायचं आहे. मग हे झाल्यावर सर नऊ पर्यंतचे अंक आले, मग पुढचं काय बघा, त्यासाठी आपल्याला टेन्स महत्वाचे आहेत. टेन्स म्हणजे काय, तर टेन्स म्हणजे दहा. म्हणजे जेव्हा आपण दहा पर्यंत पोहोचतो ना, हे दहा, तर दहा म्हणजे हे किती एकक आहेत मुलांनो, हे दहा एकक आहेत. Ten units, ten units is equal to one tens. Understand? I hope मी सांगितलेलं तुम्हाला समजत असेल. या ठिकाणी मराठी भाषा प्लस इंग्रजी या दोन्हीचं मी संमिश्रण करून तुमच्यासाठी हा व्हिडिओ आणलेला आहे. आणि शेवटपर्यंत शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा, शंभर टक्के तुमच्या मनातल्या मुलांच्या मनातली जी संकल्पना अंक कसे वाचावे, शंभर टक्के तुमची मुलं इंग्लिश प्लस मराठी दोन्ही भाषेमधून वाचणार आहेत. मग काय म्हणणार सर, त्यातली त्यात पहा, इंग्रजीमध्ये अंक वाचणं फार सोपं आहे. जसं मराठीमध्ये लक्षात ठेवणं अवघड आहे ना, तसं इंग्रजीमध्ये नाही तेवढं अवघड. पहा सांगतो उदाहरण, उदाहरण पहा. आता हे तुम्हाला एककवरचे अंक समजले असतील, पण आता दशक आलं ना इथं दशक, तर दशकवरचे अंक वाचणं कसं पहा. समजा हे लिहिलं मी, अं, अंक लिहिला समजा उदाहरणार्थ पंधरा, तर हा अंक समजा फिफ्टीन आहे, फिफ्टीन.
फिफ्टीन. हा झाला युनिट, हा टेन्स. टेन्स म्हणजे दहा. मग दहाच्या पुढे किती मिळायचे? Eleven, twelve, thirteen, fourteen, fifteen. म्हणजे त्याच्या मनामध्ये संकल्पना फिट पाहिजे ना. Tens plus five is equal to fifteen म्हणजे काय येईल? तो येईल tens plus five is equal to fifteen. म्हणजे हे त्याला समजलं पाहिजे की बाळा अरे टेन्स हे एक म्हणजे काय? दशक स्थान आहे. स्थान तुम्हाला स्थान माहित आहे ना? पहा एकक, आता एक संख्या लिहितो इथं मी की तुम्हाला लक्षात येईल. पहा इथं पहा, पाच हजार तीनशे अठ्ठेचाळीस हा जर संख्या ही जर संख्या असेल तर याला एकक म्हणायचं, युनिट म्हणायचं, unit, tens, hundred and thousand. पहा याला म्हणायचं युनिट. लक्ष आता पुन्हा घेऊ, फोड करूया आपण. हे ते युनिट झालं, युनिट म्हणजे एकक, टेन्स म्हणजे दशक, हंड्रेड म्हणजे हजार नाही शंभर, आणि टेन्स म्हणजे थाउजंड म्हणजे हजार. पहा म्हणजे यालाच अशी मांडणी करा, एकक, दशक, शतक, हजार. आता मित्रांनो ही संकल्पना आता तुम्ही जर तुम्ही पालक असताना तर खरंच सांगतो, ही संकल्पना आपल्या मुलांना अवश्य शिकवा. आणि व्हिडिओ आवडत असेल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, कारण माझी बेसिक आता हे तर मी मुद्दा मानला आहे, कारण मला माझ्याकडं काल एक मुलाचा मी तुम्ही पहा, तर मी आता एक छोट छोटा व्हिडिओ बघा, बघा व्हिडिओ व्हिडिओ बघा बघा हा विद्यार्थी कसा असतो बघा बरं. एकक, दशक, शतक, हजार पंचे वाच वाच बाळा,
म्हण.
What is your name सांग आणि वाच.
My name is Omkar Rajesh Raut.
पहा
Read.
कसा वाचतो एकदम छान.
सत्तेचाळीस.
कशा प्रकारे सर? कारण त्या विद्यार्थ्याचं हा जे बेसिक आहे ना, एकक, दशक, शतक, हजार म्हणजे काय, unit, tens, hundred and thousand, हे त्याचं बेसिक पक्क आहे.
तेरा हजार तीनशे तीनशे अठ्ठ्याण्णव.
मग ते काय झालं, दशक पण झालं. मग काय म्हणतो, पंधरा आहे सर, पंधरा, दहा अधिक पाच पंधरा. मग सर मग शतक आल्यावर तीन अंकी आल्यावर संख्या काय करणार सर? तीन अंकी संख्या जर आली तर मित्रांनो एकदम सोपं आहे. समजा आता उदाहरण घेतलं मी, हंड्रेडची संख्या आहे एक तीनशे अठ्ठावन्न ही संख्या घेतली मी समजा, तर मग त्याला लक्षात आलं पाहिजे की आपण सुरुवातीला त्याला सांगायचं आहे please count unit, tens, hundred, how many hundred? तो म्हणजे सर थ्री हंड्रेड. एक पहा उजव्या हाताकडून सुरुवात करा, इडी पहा, where is my right hand there, आणि फर्स्ट नंबर is eight, हा आठ आहे. नंतर हा एकक म्हणजे युनिट, हा दशक म्हणजे टेन्स आणि हंड्रेड म्हणजे शतक. पहा, एकक, दशक, शतक एवढं समजलं तुम्हाला? आपल्या मुलांना सांगा ना सर बाळा. हा मग बात बरोबर, एकक, दशक, शतक. किती शतक बाळा? How many hundred? तुम्ही sir papa three hundred, mummy there are three hundred. इथं लिहायचं three hundred, T H R double E three hundred. थोडंसं जरा कमी पडत आहे, हंड्रेड. मग त्याला एकच सांगायचं बाळा, हे थ्री हंड्रेड संपलं ना, मग त्याला काय करा, असं झाकून ठेव. आपण जसं कोंबडी कोणतो का नाही डाल्यामध्ये, हा चला हिचं काम झालं, हिला हिनं अंडा दिला, आता हिचं काम झालं. आता बाळा किती अंक राहिले? दोन. मग हे काय? टेन्स, एकक, दशक. दशक म्हणजे काय? पाच, दहा, वीस नाही, दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास, साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद पर्यंतचे जे दशक आहेत, म्हणजे ज्याची संख्या दुसऱ्या स्थानी असते त्याला आपण दशक म्हणतो. म्हणजे हे काय? पाच म्हणजेच पन्नास, दहा म्हणजे दहा, वीस असतील, दोन शून्य असतील, इथं असेल दोन तर वीस, इथं तीन असेल तीस, चार असेल चाळीस. म्हणजे दुसऱ्या स्थानी जो अंक असतो त्याला आपण दहाच्या पटीत मोजायचा आहे. मग ते काय होईल? हे पन्नास, पन्नास म्हणजे मग काय? थ्री हंड्रेड फिफ्टी. पहा, थ्री हंड्रेड पण आपण या पाचला काय म्हणतो? Fifty, F I F T Y fifty. आणि शेवटी जे युनिट राहिलं एक युनिट काय ते एट, फिफ्टी एट. म्हणजे लक्षात आलं पाहिजे थ्री हंड्रेड फिफ्टी एट हा तो तुम्हाला सरळ म्हणेल. तसं मग तुम्ही काय करा, प्रॅक्टिस. दुसरी त्याला अंक द्या, बाळा बरं चारशे पंच्याहत्तर लिहे आणि मग वाचे बरं. तो म्हणजे एकक, दशक, शतक. आणि मग ते सांगेल एवढं याला फोर हंड्रेड म्हणायचं, याला काय म्हणायचं पुढचा अंक दशक स्थानचा एकक स्थान. एवढं सोपं आहे. आता सर तुम्हाला नंबर संपले, युनिट संपले, एक एकक काय ते युनिट एक, दशक म्हणजे इथं दहाचा अंक येतो म्हणजे दशक स्थानचा दशक एकक, नंतर इथं एकक, दशक, शतक. म्हणजे how to read it, कसं वाचावं सर हे? प्रॅक्टिस, प्रॅक्टिस करा आणि समजून घ्या ना. मी तुम्हाला काय सांगतो मुलांनो, तुम्हाला जर अजून जर वाक्य नाही संख्या अजून तुम्हाला जर वाचता येत ना, मला कमेंट करा अँड व्हॉट्सअपवर पाठवा मला. माझा नंबर घ्या अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी एक्क्याण्णव सहासष्ट बावन्न. तुम्हाला जर काय अडचण असेल ना सर मला अंक वाचता येत नाहीत माझ्या मुलाला, मी तुम्हाला आठच दिवसात सांगतो. किती? आठच दिवसात तुमच्या मुलांना खडखड सगळे अंक वाचा. किती दिवस? Only give me only eight days, seven days. एक हप्त्यामध्ये तुमचा मुलगा खडखड अंक वाचणार न चुकता, ही गॅरंटी. आता माझा एक दुसऱ्या दुसऱ्याच्या मुलाचा एक व्हिडिओचा डेमो दाखवला. डेमो दुसरीला हो, दुसरीला म्हणजे पहिली नेमकंच पास झाले तो, म्हणजे पहिली तर पासून नेमकं दुसरी झाले दोन महिन्यामध्ये त्यानं काय केले, एकक, दशक, शतक, हजार, दसार, लक्ष, दसलक्ष इथपर्यंत वाचतो. दहा लाख पंचवीस हजार तीनशे बहात्तर. म्हणजे की मधात एखाद बार शून्य दिला ना तर शून्य बरोबर विचार, हा एक आठवत असं करतोय. काय बाळा हे इथं? आता समजा एक उदाहरण सांगतो तुम्हाला, त्यानं कसं वाचलं का दिवशी, अं, चार तीन शून्य दोन शून्य पाच, एकक दशक शतक हजार दहा लक्ष. आता ही संख्या पहा, त्याला म्हणणं वाच बाळा, एकक दशक शतक हजार दस हजार. आता जेव्हा दस येते दस, तर ही दस म्हणजे या दोन्ही तीस वाचायचे, तीस. हे त्याला समजून सांगा. एकक दशक शतक हजार दस, दस म्हणलं की ही ही जोडी असते दसची, याला आपल्याला सोबत तीस म्हणायचं फक्त कधी पण. आणि हे झालं लक्ष. मग ते काय असं कसं वाचणार असं, चार लक्ष three thousand two hundred and five. मग सर हे शक्य कसं झालं? कारण त्याला ही संकल्पना स्पष्ट झाले, एकक दशक शतक हजार दस हजार लक्ष, हे आपण समजून सांगितलं पाहिजे. मग सर थाउजंड आहे काय करणार, सोपं घेतो ना, चार हजार नऊशे अडतीस. आता मित्रांनो या ठिकाणी काय, हे पहिलं काय, याच्या यामध्ये युनिट कोणता आहे, म्हणजे एकक काय, तर एकक आहे यामध्ये आठ हा युनिट आहे, बरोबर आहे. हे टेन्स आहे, टेन्स म्हणजे दहाच्या पद्धतीमध्ये असते टेन्स, आणि हे हंड्रेड आणि हे काय थाउजंड. म्हणजे अशी आपल्याला त्याला फोड करून सांगायचे आहे. म्हणजे बाळा हे काय आठ हात, ते सर आठ हात, एट हात, एट म्हणजे आठ. नंतर हे काय बाळा टेन्स, टेन्स म्हणजे काय दहा, टेन म्हणजे काय दहा, किती दहा आहे ते तीन दहा, तीन दहा म्हणजे किती तीस, आणि एक किती आहे आठ, म्हणजे किती झाले अडतीस. त्याला आता अडतीस काय काय पोरगा आधी आठ वाजतात त्र्याऐंशी म्हणण्याचा प्रयत्न करतात. मग ही गलती नाही करायची. का करता करतात मुलांना ते, कारण त्यांची संकल्पना ही तेच काय तेच त्याला माहित नाही ना, त्याला समजून बरोबर सांगितले नसते ना, ते परेशान असते. असं फळ्यापाशी गेलं वाचायला गेलं त्याच्या डोसक्यामध्ये असं फिरतं अंक गर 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 गर. तुम्ही जर ते तारे जमी पर पिक्चर पाहिलं का, तारे जमी पर लहान मुलगा इथे गेला ते अंक असे गोल फिरतात, त्याला उलट फिरते असं. आता आपण शिकतो असं सहीच, पण त्याच्या अंक असे उलटे फिरतात. मग ते आठला आधी तीन घेते, तीनच्या आधी आठ घेते, काहीच मिळत नाही. मग आपल्याला हे सांगायचं आहे. आणि हंड्रेड म्हणजे काय, हा शंभर म्हणजे किती हंड्रेड, नाईन हंड्रेड हे थर्टी, तीस म्हणजे थर्टी आणि एट. नंतर पुढे जायचंय हे फोर, मग फोर काय thousand, four thousand nine hundred thirty eight. असे इथपडून आपल्या इथे लिहावं लागेल ना असं. मग तो लिहिलं सर, वाचन प्लस लेखन, पहा रीडिंग प्लस रायटिंग, आपल्याला या ठिकाणी दोन्ही पण घ्यायचे याकडून. पहा four hundred फोर हंड्रेड नाही नाही फोर थाउजंड आहे, सॉरी सॉरी फोर थाउजंड आहे, four thousand four thousand nine hundred hundred nine hundred thirty eight. Four hundred nine नाही नाही four thousand nine hundred thirty eight. मग त्याच्या डोक्यामध्ये पसा- प्रकाश पडत की बाळा खरंच सरांनी सांगितलं, लक्ष ठेवलं. काय म्हणलं? एकक मधामध्ये शून्य आले की पोर घाबरतात. आता पहा, एकक, दशक, शतक, हजार, दस हजार, लक्ष. आता तुम्हाला प- कसं म्हणायचं मग? Unit, tens, hundred, thousand, lakh, ten lakh आहे का नाही? असं पुढे पुढे आपल्याला म्हणायचं आहे. मित्रांनो, ही ट्रिक तुम्ही अवलंबा. शंभर टक्के तुमच्या मुलाचा प्रश्न नाही सुटला तर मला मला तुम्ही फोन करा. माझा नंबर सांगितला मी तुम्हाला याच्यावरती. आणि व्हिडिओ आवडला तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Sharing is caring. Thank you for watching. धन्यवाद.